नमस्कार, मी सुनील गुडिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझा महाराष्ट्र या चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत थेट आग्रा येथील ताजमहाल येथे. आपण पाहतोय ही ताजमहालची एंट्री आहे, हा मेन गेट आहे. याच्या पलीकडे गेल्यानंतर आपण जगातील सर्वात सुंदर वास्तू म्हणजे जगातलं जे आठवं आश्चर्य मानलं जाते ताजमहाल पाहणार आहोत. आणि आता आपण तेथे उभे आहोत, हा सुरुवातीचा परिसर आहे आणि आपण पाहतोय की जी ताजमहालची तटबंदी आपल्याला चारी बाजूस दिसते, आपण पाहू शकतो ही अतिशय सुंदर लाल दगडामध्ये आपण पाहतोय ही तटबंदी केलेली आहे. ही तटबंदी आपण पाहतोय ताजमहाल, मुमताज महल असे खऱ्या अर्थाने या वास्तूचे नाव आहे. ही आपण पाहतोय ही ताजमहालची तटबंदी आणि खूप सुंदर अशा या ठिकाणी हिरव्या बागा तयार केलेल्या आहेत. अर्थातच या मुघलकालीन बागा आहेत. अतिशय सुंदर आपण पाहू शकतो. आपण पाहतो या मुख्य गेटच्या आतमध्ये ताजमहालची एंट्री होते. हे बघा, जगातून दररोज हजारो लाखो पर्यटक या ठिकाणी भेट देत असतात. आणि आपण आता पाहतोय हा इकडे एक गेट आहे. अशा अनेक प्रकारचे गेट ताजमहालला पाहिलेले आहेत. सोबतच राहा, आपण व्हिडिओ पूर्णपणे पहा. आपण काही क्षणातच जगातील सर्वात प्रसिद्ध, जगातील आठव्या आश्चर्याचे दर्शन घेणार आहोत. आपण पाहतोय ताजमहालची वास्तू आपल्याला आता मुख्य प्रवेशद्वारातून दिसायला सुद्धा लागलेली आहे. सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये अगदी स्फटिकाप्रमाणे दिसणारी ही वास्तू अगदी दुधात न्हावून निघाल्याप्रमाणे. आणि आमचे हे सन्माननीय धानके सर आणि माझे मोठे बंधुराज सुद्धा आपण पाहतोय. आम्ही तिघे सुद्धा आपल्या सर्वांसाठी खास आग्र्याच्या ताजमहल इथे आलेलो आहोत. आणि आपण आता पाहतोय हीच ती सफेद शुभ्र वास्तू, जगातला आठवा आश्चर्य ताजमहाल. फक्त काही क्षण आपण या ठिकाणी थांबूयात. तिचं सफेद शुभ्र स्फटिकाप्रमाणे दिसणारा हा प्रकाश आणि पहा हीच ती वास्तू, हेच ते जगातलं आठवं आश्चर्य ताजमहाल. याला पाहण्यासाठी संपूर्ण जगभरातून आपण पाहतोय अगदी सकाळची वेळ आहे, सात वाजलेत या ठिकाणी आम्हाला आणि पर्यटकांची एवढी गर्दी. हेच ते जगातील आठवं आश्चर्य ताजमहाल.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर नयनरम्य नजारा. आणि आपण आम्ही सर्व आपल्या सर्वांसाठी याच नयनरम्य हा नजारा आपल्या सर्वांसाठी घेऊन येत आहोत. अनेक दिवसांची प्रतीक्षा आज पूर्ण झाली. माझ्या मा चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत ही जगातील सर्वात सुंदर वास्तू, अप्रतिम वास्तू, जगाचं आठवं आश्चर्य आपल्या सर्वांच्या भेटीला घेऊन यायचं माझं स्वप्न आज पूर्ण, आणि ते सुद्धा माझ्या प्रिय असणाऱ्या सन्माननीय धानके सर, माझ्या बंधुराजांच्या सोबत. अतिशय सुंदर वास्तू आपण पाहतोय. हा सुंदर नजारा, ऐतिहासिक नजारा. आपण आता आणखी जवळ जाणार आहोत. आपण पाहतोय मुघल-ए आलम शहाजहानने बनवलेली ही बाग, जवळजवळ चारशे वर्षापूर्वीची ही बाग आज सुद्धा अस्तित्वात आहे. आपण पाहतोय आता नुकताच सूर्योदय झालेला आहे आणि या सूर्याच्या सकाळच्या कोवळ्या उन्हांनी हे ताजमहालचं अतिसुंदर रूप, अतिसुंदर रूप न्हावून निघालेलं आहे. हजारो लाखो पर्यटक आपण पाहतोय. प्रत्येक जण ताजमहालकडे अक्षरशः होडीहोडीने धावत असतो त्याला पाहण्यासाठी. त्याचं रूप ही बघा, ही वास्तू जशी जशी सूर्याची किरणे यावर पडतात, चारशे वर्षापूर्वी आपल्या पत्नीवर असणाऱ्या प्रेमाखातर हे बघा हजारो लाखो विदेशी पर्यटक आणि या मुघलकालीन सुमारे चारशे वर्षापूर्वी बनवलेल्या ह्या बागा आज सुद्धा आपले अक्षरशः डोळे सुकावून जातात, अक्षरशः मन भारावून जाते ही वास्तू पाहून. अतिशय सुंदर, शब्दात वर्णन होऊ शकत नाही एवढी ही अद्भुत सुंदरता, शब्दात सुद्धा वर्णन होऊ शकत नाही ही अद्भुत सुंदरता या ताजमहालच्या आपण पाहू शकतो. एक गोष्टीचं निरीक्षण होतं या ठिकाणी की मुघल आझम शहाजहानने हे बघा इकडे एक सुंदर वास्तू बनवलेली आहे. म्हणजे ह्या तटबंद्या होत्या ताजमहालच्या, खऱ्या अर्थाने हे गेट्स होते त्यावेळचे प्रवेशद्वार. सर हे बघा, इकडे एक ताज संग्रहालय, ताज म्युझियम आहे. एक विशेष मानलं जातंय की ताजमहाल बांधण्यासोबतच अगदी साडेतीनशे चारशे पूर्वी या सुंदर अशा बागा निर्माण करणे म्हणजे किती कल्पकता, किती दूरदृष्टी या ठिकाणी होती हे आपल्याला लक्षात येत आहे. पहा ना, नवीन प्रेमी युगुल सर्व इथे फोटो काढण्यासाठी, या ताजमहालचं रूप साठवण्यासाठी आतुर असतात. आपण पाहू शकतो. आणि आपण आता अगदी जवळ आलोय या इमारतीच्या, अगदी आपण जवळून पाहतोय. अतिशय विहंगम असं हे ताजमहालचं रूप, अतिशय विहंगम आपण पाहतोय. समोर आणखी एक वास्तू दिसते आपल्याला. पहा ना, चारशे वर्षापूर्वी निर्माण केलेली या गार्डन्स, ही झाडं, हे सुशोभितकरण, हे बघा. आताच्या स्थितीला आत्ता सध्या आम्ही पाहतोय तर जेवढे भारतीय नागरिक इथे ताजमहाल पाहायला आलेले आहेत तेवढेच विदेशी पर्यटक सुद्धा आहेत. हे विशेष, हे ताजमहालचं विशेष. आणि आणखी एक विशेषत्व आपल्याला पाहायला मिळेल की की ताजमहालच्या दोन्ही साईडला, म्हणजे ताजमहालच्या, हे बघा आपण पाहतोय ताजमहालच्या डाव्या साईडला आणि ताजमहालच्या उजव्या साईडला सुद्धा अत्यंत भव्य अशा वास्तू बांधलेल्या दिसतात आपल्याला. हे बघा, ही आहे उजव्या साईडची वास्तू. आणि आता आपण पूर्णपणे निहाळतोय हे ताजमहालचं रूप. हे बघा, हे हेच ते जगातलं आठवं आश्चर्य. हे बघा, आता हे जे पर्यटक आपल्याला जाताना दिसत आहेत हे सर्व वरच्या चौथऱ्यावर चाललेले आहेत. यामध्ये अनेक नॉर्म्स आहेत. पन्नास रुपयाचं तिकीट काढलं तर आपण फक्त खालचा चौथरा फिरू शकतो आणि अडीचशे रुपयाचं तिकीट काढलं तर आपण पूर्ण वास्तूवरती, आपण वरती सुद्धा जाणार आहोत. तर पूर्वी तुम्हाला पुन्हा एकदा या ताजमहालची भव्यता आणि विशालता दाखवतोय. अतिशय सुंदर. आणि चारमिनारच्या बाजूला असणारे, ताजमहालच्या बाजूला असणारे हे उंच असे मिनार आपण पाहतोय सकाळच्या उन्हामध्ये अतिशय सुंदर. हजारो लाखो पर्यटकांची मांदियाळी.
आपण पाहतोय आता आपण चाललोय या वास्तूच्या चौथऱ्यावर आणि ही रांग आपल्याला दिसते आणि हा सुंदर नजारा आपण पाहतोय. हा ताजमहाल समोरील मुघलकालीन बनवलेल्या बागेचा. बघा आता आपण आता ताजमहालच्या चौथऱ्यावर चढतोय. हे अशा प्रकारच्या वरती चढण्यासाठी शिडीच बनवलेल्या आहेत. अद्भुत अशा वास्तूकडे आपण पोचलेले आहोत. हीच ती जगप्रसिद्ध वास्तू ताजमहाल. आणि आपण पाहतोय हजारो लाखो पर्यटकांची या ताजमहालला पाहण्यासाठी ही गर्दी. शुभ्र संगमरवरी दगडामध्ये.
घेऊन ठेव मग ते हे टाकायचे ही टाकायचे तो.
हां,
हे चिल्लीच कोणी? झाली गर्दी केलेली आहे.
सुमारे चारशे वर्षापूर्वी बनवलेली मुघल सम्राट शहाजहान यांनी ही ताजमहल समोरील बाग आणि सुंदर असा हा परिसर आणि ताजमहलच्या समोर बांधलेली ही प्रार्थना स्थळ आपण पाहतोय. समोर असलेला हा शुभ्र स्फटिक दगडाचा मिनार आणि सुंदर अशी ही ताजमहलची वास्तू अतिशय कलात्मक पद्धतीने मुघल कालीन स्थापत्य शैलीचा हा अद्भुत नमुना आपण पाहतोय. नमस्कार मंडळी, आज आपण पाहिलं जगातील एक आठवा आश्चर्य आणि मुघलकालीन स्थापत्य शैलीचा अद्भुत नमुना आपण पाहतोय ताजमहाल. तर असेच अनेक नवनवीन ठिकाणी जाऊन तुमच्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी सुनील घुडविंदे आपल्या सर्वांची रजा घेतो. जय महाराष्ट्र.